वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. तर जसं की आपला वक्रतुंड म्हणजेच आपले गणेशराज आपले विराजमान होणार आहेत आपल्या घरोघरी. तर भाद्रपद शुक्ल चतुर्थीलाच म्हणजेच गणेश चतुर्थीला आपल्याला गणेशाची मूर्ती आपल्या घरी स्थापन करून त्यांची अकरा दिवस तर कोणी दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस अशा प्रकारे आपण घरोघरी गणेशाची मूर्ती स्थापन करून त्यांची पूजा अर्चना करत असतो. आपले गणेश बाप गणपती बाप्पा आपले आपल्या घरी येणार आहेत. खरंच खूप चांगले दिवस असतात. अकरा दिवस खूप आपले पूजनामध्ये जात असतात. आपल्या विघ्नहर्ताची आपण पूजा करत असतो. तर ते पूजा करत असताना आपल्याला मूर्ती आणायची असते अगोदर. तर त्या मूर्ती आणत असताना आपण कोणती काळजी घ्यायची आहे ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामी चरणी प्रार्थना आणि आपल्या वक्रतुंड महाराजांच्या चरणी प्रार्थना. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपली ही गणेश चतुर्थी म्हणजेच पार्थिव गणेश पूजन या चतुर्थीला असेही म्हणतात. पार्थिव गणेश पूजन म्हणजेच आपल्याला मातीपासून आपल्या गणेशाची मूर्ती बनवायची असते. शहरी भागामध्ये हे शक्य नसतं, पण ग्रामीण भागामध्ये हे मातीची मूर्ती ते आवर्जून बनवतात. अजूनही त्या परंपरा अजूनही तशाच आहेत. शहरी भागामध्ये माती मिळणं खूप शक अशक्य असतं, म्हणून त्यांनी आपल्या दुकानातून मूर्ती निवडत असतात. तर निवडताना आपल्याला थोड्याफार काळज्या घ्यायच्या आहेत, पण क चुकूनही आपल्यापासून कोणती चूक झाली तरी काही हरकत नाही, कारण आपले गणेशा म्हणजेच गणेश गणपती बाप्पा हे क्षमाशील देवता आहे. त्याच्यामुळे आपण चुका जरी झाल्या तरी कोणतेही मनामध्ये निगेटिव्हिटी शंका येऊ देऊ नका. आणि जर शक्य असेल तर तुम्ही तुमच्या घरच्या घरी मातीची मूर्ती म्हणजेच पार्थिव मूर्ती बनवून त्याचं पूजन करून छान असं विसर्जन करू शकता. चला पाहूया आपण आपल्या अथर्व शीर्षानुसार, आपल्या शास्त्रानुसार आपण गणेशाची मूर्ती कशी आणायची आहे. तर अथर्व शीर्षातील वचनाप्रमाणे एक दंती, एक हात असलेला, चार हाताचा आणि पाश अंकुशी दोन आयुधे हाती असलेला, तुटलेला दात आणि एका हातात आणि दर्शन घेणार देणाऱ्या घेणाऱ्याला प्रसन्न मुद्रेने आशीर्वाद देणारा, हात वर करून मूषकध्वज म्हणजेच ध्वजावर उंदीर असलेला, लाल वर्णाचा रक्तम लंबोदर, सुपासारखे मोठे कान असलेला, लाल वर्णाच्या केशरी गंधाचा सर्वांगाला लेप असलेला, लाल कमळासन रक्तवर्ण फुलांनी पुंजलेल्या श्री गणेशाचे याच रूपात आपल्याला नित्य ध्यान करायचे असते. त्यांना गणपती आप या रूपामध्ये आपण पूजन करत असताना त्यांना आपल्याला गणपती प्रसन्न होत असतो. तयार मूर्ती विकत घेताना, मूर्ती खरेदी करताना आपल्याला एवढ्या काळजी घ्यायच्या आहेत, पण एवढी काळजी घेत असताना आपल्याला याच्यातलं थोडं तरी आपलं राहत असतं. म्हणून मूर्ती घेत असताना तुम्ही थोडंफार कुठं खंडित झाली असेल, कुठं चिरफाड प पडलेली असेल तर तुम्ही ती मूर्ती आणू नका. आणि उघड्या डोक्याचीच म्हणजे डोक्याला आपल्या मुकुट नसलेली मूर्ती तुम्ही आणायची नाही. आपल्या श्री गणेशाला राजा स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये विराजमान करायचं आहे. जर कोणाला बाळ स्वरूपामध्ये मूर्ती आवडते म्हणून ती मूर्ती आणतात, पण डोक्यावर काही असं मुकुट वगैरे नसतं, तर त्यांनी तुम्ही रेडीमेड मुकुट किंवा आपली पगडी तुम्ही घरच्या घरी बनवून लावू शकता. मार्केटमध्ये पण पगडी लावून देत असतात, तुम्ही तशा पगड्या पण लावू शकता. आणि उजव्या सोंडेचा किंवा डावी सोंड हा प्रश्न तर सगळ्यांनाच पडलेला असतो. तर उजवी सोंड ही मोक्षदाता गणपती मानला जातो. आपल्याला मोक्षाची प्राप्ती हा उजव्या सोंडेची देवता आपल्याला गणेश करून देत असतात. तर डावी सोंड ही आपल्या संसारातील सुखदाता आहेत, म्हणजेच आपल्या संसारात आपल्याला काही अडचणी असतील तर ते आपल्या उजव्या सोंडेच्या गणपतीची आराधना प्रार्थना केली जाते. म्हणून तुम्ही आणता असताना कधी बी डाव्या सोंडेचा गणपती निवडायचा आहे आणि उजव्या सोंडेचा गणपती आपण फक्त मोक्षदाता मोक्षासाठी आपण त्या सेवा करत असतो. त्या उजव्या सोंडेच्या मूर्तीला आपल्याला सवळ्यामध्ये पूजा करायची असते असं सांगितलं आहे शास्त्रामध्ये. म्हणून आपण डाव्या सोंडेचा मूर्ती आपल्या घरी विराजमान करायचा आहे. आणि शांत मनाने शांतचित्ताने आपला गणपती बाप्पा पाठावर विराजमान किंवा चौरंगावर किंवा उंदरावर विराजमान असलेलीच मूर्ती तुम्ही घरी आणायची आहे. क्रोधामध्ये असलेली किंवा उभा म्हणजे असं उभा टाकलेली किंवा नृत्य करत असलेली आपल्या घरी आपण विराजमान करू शकत नाही. शांत स्वरूपातली बसलेली आशीर्वाद देणारी आपल्याला मूर्ती घरी आणायची आहे. आणि मूर्ती आणायला जात असताना अजून एक काळजी घ्यायची आहे. आपल्यासोबत सुपारी एक रुपये आणि करदोडा आणि आपल्याला लाल कपडा घेऊन जायचा आहे. आपल्या गणेशाच्या डोक्यावर पूर्ण कपडा टाकून आपण ती मूर्ती आपल्या घरी आणायची आहे. तिथंच करदोडा बांधून एक रुपया ठेवून आपण ती मूर मूर्ती उचलून आपल्यासोबत घेऊन यायची आहे. थोडासा गुलाल पण घेऊन जाऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला मूर्तीची निवड करायची आहे. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चॅनल आपलं नवीन आहे, पुढे जाण्यासाठी सपोर्ट असू द्या. आणि थोडी जरी माहिती तुम्हाला तुमच्या माहितीप्रमाणे म्हणजेच तुम्हाला मदत केली असेल तर चॅनलला बेल आयकन प्रेस करून घ्या. जसं सांगितलं तशीच आपल्याला मूर्ती निवडायची आहे. जर चुकूनही तुमच्या घरी उजव्या सोंडेचा गणपती आलाच तर घाबरायचं नाही, कारण आपला गणपती हे क्षमाशील देवता आहे, त्याच्यामुळे आपल्याला क्षमा करत असतो. आपण छान अशा मनामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी भाव न येता, आपल्या शंका न येता आपण पूजेला सुरुवात करायची आहे. देव हा फक्त भक भक्तीचाच भुकेला असतो, त्याच्यामुळे आपण भक्ती यथाशक्ती आपल्याला करायची आहे. तर चला मग आपण आता गणेशाच्या पूजनाची तयारी करूया आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनल घेऊन येऊया. आणि तुम्हाला कसे वाटले व्हिडिओ मला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून सांगत जा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. गणपती बाप्पा मोरया.